मिरजेत वखारभाग झोपडपट्टी अतिक्रमण काढण्यास सुरुवात, ड्रेनेज प्रश्न मार्गी लावण्याचा मार्ग मोकळा. आयुक्तांच्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक. वखारभाग येथील ड्रेनेज पाईपलाईन करण्यास अडथळा निर्माण होणाऱ्या 7 झोपड्यांचे अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेला आज सकाळी सुरुवात झाली. या झोपड्यांच्या अतिक्रमणामुळे ड्रेनेज रायझिंग मेल पाईपलाईन काम गेले 3 ते 4 वर्ष रखडले होते. पाईपलाईन काम रखडल्याने शहरातील ड्रेनेज पाणी शहरात साचून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. महापालिका आयुक्त सुनील पवार यांनी हे अतिक्रमण काढून तात्काळ पाईपलाईन काम सुरू करण्याचे आदेश दिले होते. झोपडपट्टी धारकांनी पुनर्वसन केल्याशिवाय झोपड्या काढण्यास विरोध केला. आयुक्त यांनी या 7 झोपडपट्टी धारकांचे इंदिरानगर म्हाडा या ठिकाणी पुनर्वसन हमी दिल्यानंतर ही झोपडपट्टी धारकांची 8 दिवसांची मुदत होती. शहरात ड्रेनेज पाणी साचून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याने आयुक्त यांनी मुदतीची मागणी फेटाळली होती. आज सकाळपर्यंत झोपडपट्टी धारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढले नाही तर महापालिका हे अतिक्रमण काढणार असा इशारा आयुक्त सुनील पवार यांनी दिला होता. सकाळी उपायुक्त वैभव साबळे, पंडितराव पाटील यांनी अतिक्रमण विरोधी पथक फौजफाटा घेऊन अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. झोपडपट्टी धारकांनी झोपड्यांचे अतिक्रमण स्वतःहून काढून देऊन प्रशासनाला सहकार्य केले. आयुक्त सुनील पवार यांनी कडक भूमिका घेतल्याने गेले कित्येक वर्ष रखडलेले ड्रेनेज पाईपलाईन मार्ग मोकळा झालेला आहे. आयुक्त सुनील पवार तसेच त्यांच्या सर्व टीमचे कौतुक सर्वत्र होत आहे.
मी वैभव साबळे, उपायुक्त, SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज माननीय उपायुक्त पंडित पाटील सर, माननीय सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आणि याचबरोबर अतिक्रमणचे विशेष कार्यकारी अधिकारी श्री घोरपडे साहेब आणि सर्व आमच्या टीमसोबत मिरज येथील वखार भागातील ज्या झोपडपट्ट्यांचं अतिक्रमण होतं ते काढायला सुरुवात केलेली आहे. या भागामध्ये सुमारे 7 एक कुटुंबांचं, 7 ते 8 कुटुंबांचे वेगवेगळ्या प्रकारच्या 10 ते 12 झोपड्या होत्या. या 10 ते 12 झोपड्यांपैकी एक 2 ते 3 झोपड्या सोडून इतर सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि स्वतःहून आपल्या झोपड्या आणि आपली अतिक्रमणे काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे. बहुतांश ते काम पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर उर्वरित जे कोणी 1-2 जण आहेत त्यांनाही आमची विनंती आहे की त्यांनी महानगरपालिकेतर्फे त्यांना पुनर्वसनासाठी दिलेले जो काही मार्ग आहे आणि पर्याय आहे तो मोठ्या मनाने स्वीकारावा. कोणत्याही गरिबाचं डोक्यावरचं छत काढून घ्यायची महानगरपालिकेची अजिबात इच्छा नाही. काल रात्रीही जवळजवळ 8:30 वाजेपर्यंत माननीय आयुक्त महोदयांनी स्वतःहून त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली आहे, पण काही जणांच्या आडमुठेपणामुळे ते गोष्ट तडीस लागू शकली नाही. मात्र आता नाईलाजाने काही वेळानंतर महानगरपालिकेला या सर्व बाबींनंतरही जे कोणी स्वतःहून अतिक्रमण काढून घेणार नाही अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करावी लागेल आणि त्यांची जी काही उर्वरित झोपड्या आणि ह्या असतील त्या बळाचा वापर करून आम्हाला निष्कासित कराव्या लागेल. ह्या गोष्टीमागचा उद्देश हाच आहे की या भागातून पूर्ण मिरज शहराची जी ड्रेनेज लाईन आहे, जी बेडग येथील STPला जाते, त्या पंपिंग स्टेशनपासूनचं ते कनेक्शन करण्याचं राहिलेलं आहे. त्यामुळे मिरज शहरातील अतिशय जुन्या असलेल्या ड्रेनेज व्यवस्थेवरचा ताण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि एक एक भाग निरुपयोगी होत चाललेला आहे. आणि जर काही दिवस अजून हे चालू राहिलं तर पूर्ण मिरजेच्या सांडपाण्याचा भयंकर मोठा प्रश्न निर्माण होऊन लोकांच्या आरोग्याचा आणि पिण्याच्या पाण्याचाही गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. यास्तव यांना 2 ते 3 लाख लोकसंख्येचा विचार करून आपल्याला ह्या 1-2 जणांवर नाईलाजाने कारवाई करावी लागू शकते. तरी पुन्हा आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की त्यांनी महानगरपालिकेने दिलेला पुनर्वसनाचा पर्याय स्वीकारावा आणि आपल्या झोपड्या आणि आपली अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावी. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.